नमस्कार, तुमचा इथला नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अर्जुन सर्जेराव जाधव, कोलार.
बरं, तुम्ही आता आ, या ठिकाणी आपण तुमच्या कपाशीच्या प्लॉटमध्ये
हं.
किती क्षेत्र आहे सगळं?
ते साडेतीन एकर क्षेत्र आहे.
पूर्ण टोटल साडेतीन एकर.
हो.
काय ट्रीटमेंट केलेली आहे तुम्ही यावर्षी याला?
याला म, सुरुवातीला बेसल डोस तर काही दिलाच नाही.
बरं,
ला लागवडीनंतर अं, कृषी अमृतच्या स- अं, दीड एकर म्हणजे दोन प्लॉट आहे वेगवेगळे लावताना.
हां, म्हणजे दोन भाग आहे. आता आपण इथं बांधावरच उभं आहे.
हां हां तर निम्म्या भागात सहा गोण्या टाकल्या होत्या सेकंड डोस, आणि बारा बत्तीसची एक गोणी त्याला जोड, म्हणजे दोन गोण्या बारा बत्तीस आणि सहा असा याचा सहा कृषी अमृत.
हां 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 सहा कृषी अमृतचे बॅग. हा एक सेपरेट प्लॉट आहे तुमचा दीड एकरचा.
हां, त्याला पण त्याच पद्धतीचा डोस दिला आहे.
बरं बरं, म्हणजे सहा बॅग कृषी अमृतच्या ग्रीन गुजरात
हो. ग्रीन गुजरात नाही, सेकंड डोस द्यायचाच पण पावसामुळे देताच नाही आलेला आतापर्यंत.
थांबलेले आहे तुम्ही. म्हणजे तुम्हाला आता याला पोषण जर दिलं तुम्ही सेकंड डोसचं, आणि याला गरज आहे आता.
हा, थांबलेले आता. तर हा पिकअप होऊ शकतो. हा, हे सेकंड प्लॉटला आहे गरज.
हां, सेकंड डोसची गरज आहे आता.
हम्म.
आता या ठिकाणी जर बघितलं तर बोंडाची साईज वगैरे एकदम जबरदस्त आहे, बरोबर?
हम्म. हा, बोंड साईज आहेच ना, बोंडाला चांगली साईज,
हां, आता आणि संख्या पण चांगली आहे.
संख्या चांगली, तरी पत्तीगळ या वातावरणामुळे जवळजवळ वीस ते बावीस तीस टक्क्यापर्यंत पत्तीगळ झाली.
हां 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 हां
पत्तीगळाचं प्रमाण जास्तच आहे.
पत्ती गळायचं प्रमाण जास्त होतं.
हम्म.
तुम्ही काय स्प्रे कसे घेता याला?
कारण ते
किती स्प्रे झालेली?
याला स- दोन स्प्रे झालेली, तर त्याच्यात म्हणजे साधे स्प्रे सगळे.
बरं, म्हणजे आत्तापर्यंत फक्त लागवडीपासून दोनच स्प्रे घेतलेले आहे.
हा, दोन स्प्रे झाले, म्हणजे चान्सच भेटला नाही स्प्रे घ्यायला.
बरं, ड्र हां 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 पण जर बघितलं एकंदरीत सगळा प्लॉट आपण तर एकदम ग्रीनरी वगैरे खूप छान आहे, बरोबर?
हम्म. हो हो
आणि तुमच्या शेजारी एक दुसरा प्लॉट आहे, तुमच्या चुलत बंधूंचाच आहे तो, तुम्ही सांगत होते त्यांनी Soil charger technology काहीच वापरलेलं नाही.
हो, तेच वापर काहीच केलेला नाही.
त्याला आपण थोडंसं पुढं जाऊ आता. मग काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
नाही नाही, बराचसा बदल आहे ना, म्हणजे रोगाला बळी पडला नाही असं सगळ्यात महत्त्वाचं.
हां हां, बरोबर आहे. आणि आता ते पानाची साईज वगैरे एकदम छान आहे आणि ग्रीनरी आहे त्याला चांगली.
पाण्याची साईज पण चांगली आहे. हम्म. बोंडाची साईज तर भरपूरच वाढलेली आहे.
बरोबर आहे, एकदम असं जाड पान आहे बघा ना.
बोंडाला पान जास्त रुंद आहे ना.
हां, रोम आहे दुसरी गोष्ट.
हं?
हे काय इथं आहे त्याची बारीक रोम आहे बघा या बघ.
हम्म. रोम आहेच ना त्याच्यात.
हां, म्हणजे खूप याचं पोषण चांगलं होऊ राहिलेलं आहे.
या हा जो प्लॉट आहे ना, का म्हणजे लावायच्या आधी इतका म्हणजे कोणी म्हणा याच्यात कपाशीच नाही येणार अशा पद्धतीचं बुवा शेत जमीन होती, म्हणजे गबाळ एवढं होतं त्याच्यात.
हां हां, बरं बरं, हां हां हां
पण अशा पद्धतीनं मग ती लागवड ड्रीपवर केलेली आहे.
बरं, म्हणजे पूर्ण काळी जमीन आहे तुमची.
पूर्ण पूर्ण काळी आहे.
हां, पाण्याचा निचरा होणार नाही इथं.
मिश्र नाही होणार आहे पण
आता हे बघ, इथं थोडंसं कालच तुम्ही सांगत होते पाऊस पडून गेलेला आहे आणि सगळं चिखल आहे.
शिकायलाच नाही.
बरोबर. मग एकंदरीत तुम्हाला काय अनुभव वाटतो या वर्षी? तुम्ही आता वेगळं टेक्नॉलॉजी वापरू राहिलेली,
हम्म, तुमचं काय कृषी चार्जरचा चांगला अनुभव आहे, कारण डाळिंबात पण वापरलेलं आहे ना मी.
या अनुभव येऊ राहिला आहे बा तुम्हाला.
हा, आता पूर्ण नाही वापरली पण तुमची टेक्नॉलॉजी, कारण एक निसर्गाने याला वापरायला आम्हाला हेच नाही दिलं.
बरं बरं. आता एक थोडा भाग वापरलेला आहे तुम्ही, तुम्हाला चान्स नाही दिला बा.
हा, सेकंड डोस व्हायला पाहिजे होता.
सारखं स सतत दोन महिन्यापासून सारखा सतत पाऊस, वापसा कंडिशन न भेटल्यामुळं तुम्हाला पण आता त्याला देणं खूप गरजेचं आहे सेकंड बेसल डोस.
पाऊस चालू आहे. नाहीच आहे. आता स्प्रे देऊ किंवा मग डोस देऊ.
हां, बरं, आता हा एक प्लॉट आहे, हा कोणाचा आहे?
हा हा चुलत भावाचा प्लॉट आहे हा.
बरं बरं, तुम्ही बरोबरच लागवड केलेली आहे का?
बरोबरच आहे, व्हरायटी एकच आहे आमची, सुपर कॉर्ट म्हणून कपाशीची सेम आहे.
बरं. हां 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 हां.
तर शेजारी थोडा त्यांचे स्प्रे पण दोन जादा झालेले आहे, तरी पण रोगाला बळी पडलेला दिसतोय.
बरं, तुमच्यापेक्षा स्प्रे पण जास्त झालेले.
हम्म. म्हणजे आता एक आठ दिवस आठ दिवस झालेले याला स्प्रे होऊन.
हं, हं, हं. म्हणजे दोन्ही प्लॉटमध्ये थोडीशी तफावत आहे.
आहेच ना, तफावत आहे म्हणजे.
इकडं जर बघितलं आता तुमच्या प्लॉटमध्ये तर पानाची ग्रीनरी वगैरे खूप छान आहे आणि दुसरी गोष्ट रोगराई अजिबात नाही, एकदम झाड फ्रेश आहे.
हम्म. रोग नाहीच आहे आता इथून पुढं.
शेजारी आता हे तुमचं ब हा प्लॉट आहे, त्यांनी वापरलेलं नाही, तर पानाची साईज वगैरे थोडीशी असे एकदम सुळमुटल्यासारखे.
हम्म. ते हे तर तसं आता इथं पाणी निचरा होणारी जागा होती जनरली, म्हणजे पाहून उतार आहे ना वावराला.
हां हां हां, उतारे नाही नाही, पण एक पानाची जर आता इथं बघितलं तर शेंडा वगैरे एकदम असा निस्तेज आहे, म्हणजे त्याचं पोषण नाही आणि रोग हां स्टॉप झाल्यासारखं आहे, थोडंसं असं रोगट दिसते झाड.
नाहीच नाही. हो, हे काय त्याला हेच नाही, स्टॉप झाल्यासारखं आहे. हम्म.
इथं जर बघितलं तर याला तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट सॉईल चार्जरची करू राहिलेली आहे आता, तर नवीन शेंड्याची वगैरे वाढ एकदम चांगली, बरोबर, आणि त्याच्यावर रोमं पण चांगली, म्हणजे याचं पोषण चांगलं झालेलं आहे.
ते याच्या हम्म. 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 आता एक
थोडक्यात तुम्ही आता जे कृषी अमृत जे खत वापरलेलं
हां
आहे, माहिती म्हणून सांगतो मी तुम्हाला, जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन वाढलेला आहे.
हां बोला. हां,
कृषी अमृत हे शिजलेलं अन्न नाही, जे आपले रासायनिकचे रासायनिक खतं आहे हे कच्च्या स्वरूपात आहे.
बरोबर आहे. हां,
ते आपण जर अन्न जर शिजवून दिलं तर ते पीक लगेच उचलतं खायला.
बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, मातीतला ऑर्गॅनिक कार्बन वाढलेला आहे, गांडूळं पण जन्माला आलेले आहे. आणि हां, तुमच्याकडून थोडंसं प्रमाण कमी, जे कंपनीचं शेड्यूल आहे कृषी अमृतच्या एक सात ते दहा बॅग गेल्या पाहिजे एकरी,
तरी प्रमाण कमी वापरण्यात गेलं ना, हे जर डबल वापरण्यात आलं असतं तर त्या प्रमाण नाही वापरण्यात गेलं. हां, नाही गेले तेवढे.
तुमच्याकडून प्रमाण कमी वापरण्यात गेलं आहे, पण थोडंसं इथून पुढं थोडंसं काळजी घ्या.
आणि आता पुढल्या वर्षी तर घ्यावंच लागणार आहे ना पूर्ण डोस.
हां, बरं,
वापरूनच.
चालेल. मग काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना?
नाही, Soil charger टेक्नॉलॉजीचा वापरण्याचा फायदाच होणार आहे, कारण रोगाला जास्त बळी पडताना दिसत नाही, म्हणजे तो खर्च कमी होतोय.
हां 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 बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, जे फुलं आणि बोंड साईज त्याच्यात म्हणजे पहा ना, शेजारी एकच व्हरायटी असून बोंडामध्ये साईजमध्ये फरक पडला आहे.
हां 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 आहे नाही काय फरक आहेच नाही काय, तेच तोच येतो आपल्याला.
त्याच्यामुळं मग हे टेक्नॉलॉजी वापरण्यात फायदाच राहील बुवा, शेतकऱ्यांनी वापरा वापरायला पण पाहिजे.
बरं. हां हां हां
अशा पद्धतीनं त्याचा चांगला बेनिफिट भेटेल.
चालेल. जर तुम्हाला शेतकऱ्यांना जर कोणाला contact करायचा असला, तुमचा नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस ऐंशी पन्नास त्रेसष्ट.
ओके, चालेल, धन्यवाद.